कोजागिरी पौर्णिमेच्या शांत चांदण्यात सांगितली जाणारी कथा ऐकण्याची परंपरा आपल्या संस्कृतीत फार जुनी आहे. प्रत्येक सणासोबत जुडलेली एखादी भावपूर्ण आख्यायिका असते. अशा कथा मनपूर्वक ऐकल्या की त्या सणाचे महत्त्व अधिक खुलून दिसते. धर्मग्रंथांनुसार आश्विन पौर्णिमेच्या कोजागिरी रात्री लक्ष्मीदेवी पृथ्वीवर भ्रमण करते. ती घराघरांत फिरून को जागर्ती असा प्रश्न विचारते आणि जे जागे असतात त्यांना संपत्ती व सौख्याचे आशीर्वाद देते. म्हणूनच या दिवशी रात्रभर जागरण करण्याची प्रथा रूढ आहे. शांत रात्री चंद्राच्या शीतल प्रकाशात कुटुंबीय आणि मित्रांसमवेत मसाला दूध प्राशन केले जाते. काही कुटुंबे अंगणात किंवा गच्चीवर बसून रात्रीभर चांदण्यांचा आनंद लुटतात. कोणी भजन कीर्तन आणि गप्पांच्या मैफिलींच्या साथीने जागरण करतात. हा उत्सव भक्तीबरोबरच एकोपा व आनंद अनुभवण्याचा आहे. या रात्री कोजागिरी व्रताची कथा ऐकण्यालाही विशेष महत्त्व आहे. अशी समजूत आहे की ही पौराणिक कथा श्रद्धेने ऐकल्याने व्रताचे पूर्ण फळ लाभते. आज आपण पुराण काळापासून चालत आलेल्या या पुराण प्रसिद्ध कथेला उजाळा देणार आहोत. मगध देशातील दरिद्री पण सज्जन ब्राह्मण वलित याच्या जीवनाची ही कथा. या कथेमध्ये दुःख, आशा आणि देवीच्या कृपेची अनुभूती आपल्याला येईल. चला तर मग लक्ष्मी मातेच्या कृपेने दरिद्री वलितच्या आयुष्यात कसा चमत्कार झाला ते भावपूर्ण शैलीत ऐकूया. प्राचीन काळी मगध नावाच्या राज्यामध्ये वलित नावाचा एक ब्राह्मण राहत होता. विद्येने समृद्ध असला तरी तो अत्यंत गरीब होता. तो रोज पहाटे नदीवर स्नान करून संध्यावंदन, जप, तप आणि अग्निहोत्र अशी कर्तव्ये नित्य पार पाडत असे. दिवसभर शिक्षण, पूजा, संध्यास्नान यात वेळ घालवून तो समाधान मानत असे. पण त्याची आर्थिक परिस्थिती खूपच हालाखीची होती. एवढी की कोणी काही दान धरवलं तरच त्याच्या घरी चूल पेटे, अन्यथा तो कुणाकडे काही मागायला जात नसे. त्याला ज्ञान आणि विनयाची संपत्ती लाभली होती, मात्र धनसंपत्तीत तो नगण्य होता. कोणी काही दानधर्म देऊ केले तरच तो स्वीकारत असे, अन्यथा अपेक्षाशून्य राहून संतोष मानत असे. वलित हा जितका सदाचारी आणि विनयशील ब्राह्मण होता, तितकीच त्याची पत्नी मात्र जळफळाटी स्वभावाची होती. दारिद्र्यामुळे ती नेहमीच पतीवर चिडलेली असे. रोजची भांडीकुंडी तक्रारी आणि वलिदला अपमानित करण्याचे प्रसंग त्यांच्या घरात घडत. ती गावभर वलिदच्या गरिबीची थट्टा करत फिरत असे. आपल्या नवऱ्याच्या विरुद्ध वागण्यातच तिला धन्यता वाटे. मनातल्या मनात तिने ठरवून टाकले होते की ज्या दिवसापर्यंत आपला पती धनवान होत नाही तोवर पतीने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीच्या विरुद्ध वर्तन करायचे. पैशाच्या अतिरेक लालसेपोटी त्या निर्दयी स्त्रीने वलितला चक्क चोरी करण्यास प्रवृत्त केले होते. एका राजाच्या महालातून थोडे धन चोरून आणाल तर काय बिघडते? आपल्या दरिद्री दुनियेचे रूपांतर होईल, ती वारंवार म्हणत राहिली. वलिदने नम्रपणे नकार दिला की अनैतिक मार्गाने संपत्ती मिळवणे त्याच्या धर्मात बसत नाही. हा नकार ऐकताच ती अधिकच चिडली. तू आणणार नाहीस तर मी आपले जीवन संपवीन, माझं मरण तुझ्या माथी, तिने धमकी दिली. वलितचे काळीज या बोलांनी हादरले, पण तरीही त्याने चौर्यकर्म टाळले.
तो दिवसेंदिवस मनात खिन्न होता. पत्नीकडून होणाऱ्या अशा छळाला तो मुकाटपणे सहन करत होता. अशा रीतीने काळ चालला असता श्राद्धपक्ष आला. वलीदच्या वडिलांचे श्राद्ध करण्याचा दिवस जवळ आला होता. मात्र त्याच्या दारिद्र्यामुळे श्राद्धाची आवश्यक सामुग्री घरात नव्हती. शिवाय त्याची पत्नी अशा विधींना विरोध करत असल्याने तो अधिक चिंतेत पडला. हे श्राद्धकार्य घरी करू दिलं जाणार की नाही, या विचारानेच तो अस्वस्थ झाला होता. त्याचवेळी एक सुहृद मित्र त्याच्या घरी आला आणि वलीदचा काळजीचा चेहरा पाहून कारण विचारले. वलीदने संपूर्ण व्यथा मित्राला सांगितली. सगळं ऐकल्यावर मित्र हसला आणि म्हणाला, अरे ह्यात काय मोठं संकट? जर तुझी पत्नी नेहमी तुला जे सांगशील त्याच्या उलट करते तर तू तिला तुला जे करायचे आहे त्याच्या अगदी विरुद्ध सूचना दे. मग पाहिलंस तर ती आपोआप तुला हवे तेच करून दाखवेल. हे ऐकताच वलीदला मित्राच्या युक्तीचे तार्किक पटले. बरोबर आहे तुझे, तो उत्साहाने म्हणाला. हिच्या स्वभावाचा उपाय उलट्या गोष्टी सांगण्यातच आहे. त्या सांजेच्या वेळेस वलीदने आपल्या पत्नीला हाक मारली, ऐका चंडिके, परवा माझ्या पितरांचे श्राद्ध आहे. तो ठाम स्वरात म्हणाला, पण त्यांनी आपल्यासाठी काहीही धनसंपत्ती ठेवली नाही. त्यामुळेच आपल्याला आज गरिबीचे दिवस पाहावे लागत आहेत. अशा बापासाठी तू कसले आले श्राद्ध करणार? काहीही व्यवस्था करू नकोस. श्राद्धाची आणि मेजवानी वगैरे तर मुळीच घालू नकोस. कुणा भिकाऱ्या वा दुराचारी ब्राह्मणाला जेवायला बोलावशील तर ते पुरे आहे, पण नामवंत सत्पुरुष ब्राह्मणांना जेवणासाठी निमंत्रण देऊ नकोस, समजलंस का? पतीचे बोलणे ऐकता क्षणीच त्या स्त्रीच्या क्रोधाला पारावार उरला नाही. माझ्या स्वर्गवासी सासऱ्यांचा अपमान करतोस? ती मनात विचार करू लागली. ठीक आहे, जसं सांगतोयस त्याच्या अगदी उलटच करून तुला धडा शिकवतेच. वलीदचे बोल संपता संपता पत्नीने विरुद्ध तयारी सुरू केली सुद्धा. पित्याच्या श्राद्धाच्या दिवशी पहाटेपासूनच घरात लगबग सुरू झाली. वलीदची पत्नी मनोभावे स्वयंपाकाची तयारी करू लागली. तिने भरपूर स्वादिष्ट पक्वान्नांची योजना आखली. पतीने ज्यांना बोलावू नको सांगितले त्या सर्व मान्यवर ब्राह्मणांना तिने आग्रहाने घरी बोलावले. तिच्या संतप्त मनात केवळ एकच ध्येय होतं, पतीच्या इच्छेच्या विरोधात थाटामाटात श्राद्धविधी पूर्ण करून दाखवायचा. पतीने केलेला अवमान सहन न झाल्यानेच ती इतक्या उत्साहाने व्यवस्था करत होती. सोनेरी सकाळी गावातील विद्वान आणि सत्कारणी ब्राह्मण मंडळी वलीदच्या अंगणात जमली. अतिथींसाठी आसन पाण्याचा प्रबंध आणि भोजनासाठी चौरंगाची मांडणी चक्क चांदीच्या ताटांवर केली गेली. वलीद त्या मान्यवरांसमोर नम्रपणे गोड बोलत फिरत होता. पत्नीने स्वतःच्या हातांनी शिजवलेल्या व्यंजनांचा सुगंध दरवळत होता. तिचा ऊर आज एक वेगळ्याच गर्वाने भरून आला होता. विधिवत श्राद्धकर्म सुरू झाले. तिने तिच्या अहंकारासाठी का होईना पण पूर्ण भक्तिभावाने पिंडदान, तर्पण इत्यादी विधी मनोयोगाने पार पाडले.
वलित अंतर्मुख होऊन हे सर्व दृश्य पाहत होता. समाप्तीच्या कळसावर वलितने शांतपणे पत्नीला स्मरण करून दिले, सर्व काही झाले, पण पिंड नदीत विसर्जित करण्याचं राहिलंय, ते करायला हवं. त्या स्त्रीच्या डोळ्यांसमोर अचानक अंधारी आली. पतीचं सांगणं खरेच पाळायचं राहून गेलं ही जाणीव होताच तिचा अहंकार निकराने उसळून आला. तिने एका तिरस्काराच्या नजरेने नवऱ्याकडे पाहिलं आणि तिथे पूजेसाठी ठेवलेले जवळजवळ तांदळाचे सर्व पिंड एका परातीत गोळा केले. पाहता पाहता ती घराबाहेर धावली आणि अंगणाशेजारील जुनाट विहिरीत तिने सारे पिंड तसेच्या तसे फेकून दिले. तिच्या मनात पतीचा आदेश मोडल्याचा एक वेड्यासारखा संतोष होता. मात्र हे दृश्य पाहून वलितच्या हृदयाला तीव्र आघात झाला. पत्नीच्या या वर्तनाने तो अक्षरशः कोलमडून गेला. क्षणभर वलितने काहीच न बोलता ती विहीर आणि पाण्यात बुडालेले पिंड बघितले. ज्या पित्याच्या आत्म्याच्या शांततेसाठी श्राद्ध घातले त्याची अशी विटंबना होताना पाहून त्याचे डोळे अश्रूंनी भरले. गावातील उपस्थित ब्राह्मण मंडळीही सुन्न झाली. वलितला प्रचंड संतापही आला आणि तीव्र हळहळही. कसला अपराध झाला माझ्याकडून, असे पश्चात्तापाने त्याच्या मनात येऊ लागले. शेवटी तो काहीही उच्चारला नाही. मनाशी एक निर्णय मात्र पक्का केला. पित्याचे श्राद्ध आटोपून संध्याकाळी लालभार किरणांनी घर उजळले असताना वलित उठला. निर्धाराने त्याने आपला सोवळा अंगावर चढवला. क्षणात काही आवश्यक वस्तू एका गांठोड्यात बांधल्या आणि घर सोडून निघाला. त्याच्या डोळ्यात दुःखाचे अश्रू तरळले होते, हृदयात प्रचंड वेदना होती, पण चेहऱ्यावर शांततेचे भाव पडले होते. पत्नीकडे शेवटचा कटाक्षही न टाकता वलित घराच्या उंबरठ्याबाहेर पडला. वलितने घर सोडतानाच एक दृढ संकल्प केला. जोपर्यंत देवी लक्ष्मी माझ्यावर प्रसन्न होणार नाही तोपर्यंत मी या गृहद्वाराकडे मागे वळून पाहणार नाही. निर्जन जंगलात राहून फक्त कंदमूळ खाऊन दिवस काढीन. देवीची कृपा होईपर्यंत घरी परतणार नाही. आपल्या मनाशीच त्याने ही प्रतिज्ञा केली. अशा प्रकारे वलित रागदुःख आणि आशा या तिन्ही भावनांनी व्याकुळ होऊन अंधारलेल्या घनदाट वनात शिरला. भोवती भयान शांतता आणि रातकिड्यांचे किर्रर आवाज होते. जंगली जनावरे दूर डरकाळ्या फोडत होती, पण वलितने मनाचा निर्धार ढळू दिला नाही. दिवसाचा उजेड असो व रात्रीची काळोखी, त्याचे ध्यान अविरत सुरूच राहिले. काही दूर गेल्यावर एका नदीकाठी त्याने आपले आसन जमवले. दिवस गेले तसे तो ध्यानधारणा आणि जपतप करू लागला. लक्ष्मीमातेच्या कृपेची याचना करत त्याने निर्धाराने उपवास सुरू ठेवला. दिवसेंदिवस तो फक्त जंगलातील फळमुळं खाऊन काढत होता. त्याच्या अंगात शक्ती उरत नव्हती तरी त्याची तपश्चर्या अविचल राहिली. तप करण्यास प्रारंभ करून तीस रात्रंदिवस झाले आणि त्या दरम्यान आश्विन महिन्याची पौर्णिमा शेवटी उगवली. त्या रात्री आकाश निरभ्र होते आणि चंद्राचा शीतल प्रकाश साऱ्या वनावर पसरला होता. ज्या रात्री चंद्र पूर्णत्वाने तेजस्वी झालेला होता तोच कोजागिरीचा दिवस होता. ज्या ठिकाणी वलित तप करत होता त्याच अरण्यात त्या रात्री काही अनोख्या अतिथी येऊन दाखल झाले होते. त्या होत्या स्वर्गीय तेजाने दमकणाऱ्या कळिया नागराजाच्या वंशातील तीन नागकन्या. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्या नागकन्या त्या वनात व्रतस्थ होत्या.
त्यांची रूपं आणि वस्त्र चमचमत होते. त्या एका छोट्या मंदिराजवळ दिवे पेटवून मंडळी बसल्या होत्या. भक्तिभावाने त्यांनी देवी लक्ष्मीची पूजा सुरू केली. पंचामृत, रत्ने, आरसे अशा विविध अपूर्व वस्तू देवीसमोर अर्पण केल्या गेल्या. रात्रीचा पहिला प्रहर पूजा अर्चेत कसा संपला ते कळलेही नाही. मग पुढे रात्रभर जागरण करण्यासाठी त्या कन्यांनी समयोचित मनोरंजन करण्याचे ठरवले. चौपड द्यूत खेळून देवीला प्रसन्न करू, या त्यापैकी एक म्हणाली. इतर दोघींनीही आनंदाने मान डोलावली. मात्र चौपड खेळायला चार जण हवेत. त्यांना चतुर्थ खेळाडूची गरज भासू लागली. कुणी चौथा मिळतो का म्हणून तिघींची नजर सभोवती फिरू लागली. इतक्यात नदीकाठी ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या वलित ब्राह्मणावर त्यांची नजर पडली. हे कोण योगी दिसतात? पहिली नागकन्या हलकेच म्हणाली. वलित डोळे मिटून बसला होता. तीन स्त्रीरूपी नागकन्या त्याच्याजवळ आल्या. एका नागकन्येने आदराने विचारले, बाबा, आपण कोण आहात? आम्हाला आपल्या सान्निध्यात चौपड खेळण्यासाठी सामील व्हाल का? आम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जागरण करत आहोत. वलित दचकून भानावर आला. समोर तीन अप्रतिम तरुणी उभ्या असलेला पाहून तो चकित झाला. एक क्षण त्याला भासच वाटला, पण तो लगेच सावरला आणि म्हणाला, काय विचित्र विनंती करता आहात तुम्ही? जुगार खेळून कधी देव प्रसन्न होतात का? जुगाराने तर धनाची हानी आणि अधर्माची वृद्धी होते. लक्ष्मीमातेचा कोप होईल अशा कर्मात मी सहभागी होऊ शकत नाही. एका नागकन्येने हास्य केले. तिच्या डोळ्यात एक तीक्ष्ण चमक होती. तुमचं बोलणं पंडितांसारखं असलं तरी विचार मात्र अजाण बालकासारखे आहेत, ती खडसावून म्हणाली. दुसरीने वलितचा हात आपुलकीने धरला आणि विनवले, आपण चिंता करू नका. आमच्यासोबत या मंदिरात चला. आपण आई लक्ष्मीचं भजन करत तिच्यासमोरच हा चौपड खेळूया. तिसरीही गोड स्वरात म्हणाली, होय, हा खेळ आम्ही धर्मयुक्त मानतो. ह्यात हरकत काय? वलित थोडा संकोचला, पण या अलौकिक कुमारिकांचा आग्रह टाळण्याची ताकद त्याच्यात उरली नाही. त्या तिघींनी प्रेमळ हट्टाने त्याला उचलून जवळच्या मंदिरात नेले. त्या मंदिरात भगवती लक्ष्मीची सुंदर मूर्ती स्थापना केलेली होती. दिव्यांच्या प्रकाशात मंदिर उजळले होते. वलितला आसन देऊन नागकन्यांनी त्याच्या हातात प्रसादाचे नैवेद्य व नारळ पाणी दिले. उपवासाने त्याची प्रकृती कमजोर झाली होतीच, त्यामुळे त्याने तो प्रसाद अंगीकारला. नागकन्यांनी एकमेकींकडे पाहून स्मित केले आणि उद्घोष केला, माता लक्ष्मी प्रसन्न होवो. आता खेळ सुरू झाला. खेळाच्या प्रारंभीच नागकन्यांनी मौल्यवान हिरे जवाहरात दावावर लावले. वलितकडे त्या क्षणी द्यायला काहीच नव्हते. त्याच्याकडे उरली होती ती अंगावर असलेली साधी लुंगी आणि जानवे. कर्तव्य कठोरतेने त्याने आपला कौपीन, कमरपट्टा पहिल्यांदा दावावर ठेवला. हा खेळ देवधर्मासाठीच आहे असे मानून त्याने मनोमन धीर केला. पण पहिलेच फासे पडले तेव्हा नशीब नागकन्यांच्या बाजूने होते. वलित आपली लुंगी कोपीन हरला. काही हरकत नाही, तो निराश हसत पुटपुटला. आता त्याच्याकडे उरलेली दुसरी एकमेव वस्तू होती त्याचे यज्ञोपवीत. हेच काही शेवटची वस्तू माझ्याकडे, भगवतीची इच्छा, असे म्हणून त्याने जनेऊ दावावर लावले.
पदरी काय येते ते पाहू असा विचार करून त्याने पुन्हा हात आजमावला, पण दुर्दैवाने येथेही तो हरला. वलिताची पवित्र जानवेची शेवटची निशाणीही हिरावली गेली. स्वतःकडे आता काहीच उरले नाही हे पाहून तो आतून हादरला. एक वस्त्रही आता अंगावर नव्हते ना गळ्यात यज्ञोपवीत. पण नागकन्या मात्र समाधानाने एकमेकींकडे पाहत होत्या. त्यांना खेळात प्रचंड रंग चढला होता. वलितच्या डोळ्यांसमोर अंधुक झाले. त्याच्या मनात विचार आला, देवीची आराधना करायला आलो आणि येथे जुगार खेळून सर्वस्व गमावत आहे. हे मी काय करून बसलो? एक निराश कटू हास्य त्याच्या ओठांवर उमटले. हे माते, कदाचित हीच माझी परीक्षा असावी. त्याने अंतर्मनात प्रार्थना केली, माझे तनमनधन सर्व तुझ अर्पण केले. आता माझ्या हातात काहीच उरलेले नाही. पण आता माघार घेणे शक्य नव्हते. त्याच क्षणी तिसरी नागकन्या मंद हसत छेडू लागली, आता काय लावणार दावावर ब्राह्मण देवा? वलीत डोळे मिटून उभा राहिला. शरीरावर एक लंगोटही शिल्लक नव्हता. त्याने मान खाली घातली. शांत पण ठाम आवाजात तो म्हणाला, आता या शेवटच्या खेळात मी माझी सर्वस्व असलेली गोष्ट दावावर ठेवतो. माझे स्वतःचे जीवनच. पराभव स्वीकारायला मी तयार आहे. नागकन्यांच्या चेहऱ्यावर क्षणभर विस्मय पसरला. त्यांनी असे काही अपेक्षित केले नव्हते. पण पुढच्याच क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर विकट स्मित उमटले आणि त्यांनी मान्यता दर्शवली. वलितने हताशपणे फासे हातात घेतले. तेवढ्यात त्या निर्जन वनातील आकाशात एक अद्भुत घटना घडू लागली. मध्यरात्र उलटून गेली होती आणि चंद्र आपल्या पूर्ण शोभेत नभोमंडळात तळपत होता. श्री विष्णू आणि माता लक्ष्मी विश्वभ्रमण करत स्वर्गलोकातून पृथ्वीवर अवतरले होते. देवी लक्ष्मी कमलासनावर विराजमान असून सोनेरी किरणांचा साज लेऊन होत्या. त्यांच्या आगमनाने वनात मंद सुवासिक वारे वाहू लागले. त्यांनी पृथ्वीला फेर धरून प्रदक्षिणा घातली आणि आकाशमार्गे त्या अरण्यावरून प्रवास करू लागले. अचानक लक्ष्मीदेवींचे लक्ष त्या वनातील मंदिराकडे गेले. त्यांनी पाहिले की एक ब्राह्मण अत्यंत चिंताग्रस्त अवस्थेत भूमीवर बसला आहे. त्याच्या अंगावर वस्त्र नाही आणि गळ्यात यज्ञोपवीतही नाही. आजूबाजूला तीन दिव्य तरुणी आहेत. हे दृश्य पाहताच लक्ष्मीदेवी विष्णूंना म्हणाली, नाथ, माझं व्रत करणारा हा ब्राह्मण असा निराश आणि क्लेशात का बसला आहे? विष्णूंनी एका दृष्टिक्षेपात सारी परिस्थिती जाणली. हे लक्ष्मी, तुमच्यावर अढळ श्रद्धा ठेवून हा भक्त इतके कष्ट सोसत आहे. त्याची ही दयनीय दशा बघवत नाही. तुम्हीच या भक्ताचे दुःख दूर करून त्याला धनवैभव द्या. श्रीहरींनी नम्र विनंती केली. श्री विष्णूंचा आग्रह ऐकताच देवी लक्ष्मीने क्षणभर नेत्र मिटले आणि आपल्या करकमलातील शुभ्र कमळातून एक तेजस्वी ज्योती मूर्त स्वरूपात प्रक्षेपित केली. त्या दिव्य प्रकाशकणांनी क्षणार्धात वलितच्या सर्व दारिद्र्याचा अंधकार दूर केला.
वलितने डोळे उघडले तेव्हा चमत्कार घडून आला होता. तो स्वतःच्या देहात एक आनंददायी परिवर्तन अनुभवत होता. त्याची कष्टीक्षीण काया रूपांतरित होऊन एखाद्या देवासमान तेजस्वी भासत होती. तपस्येने सुकलेला चेहरा आता प्रेम आणि समाधानाने उजळला होता. अंगभर रेशमी वस्त्रे आणि दागिने परिधान केलेले तेज पुंज तरुण रूप आरशात पाहून वलितला स्वतःवर विश्वासच बसत नव्हता. क्षणभर त्याला कळेना, हे स्वप्न की वास्तव. समोर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे प्रसन्न रूप त्याला दृष्टांतासारखे क्षणभर दिसले आणि मग अदृश्यही झाले. लक्ष्मी मातेच्या कृपेची अनुभूती होताच तो नतमस्तक झाला. डोळ्यांतून आनंदाश्रू ओघळले. तिन्ही नागकन्या आश्चर्यचकित होऊन हा कसा चमत्कार झाला ते पाहत होत्या. त्यांच्यासमोर जे पराभूत, निर्धन आणि उदासीन ब्राह्मण बसला होता, तो एका क्षणात रूपवान राजपुत्राप्रमाणे भासू लागला. त्यांच्या खेळाची सारी मस्ती मावळली. त्यापैकी ज्येष्ठ नागकन्या थोडी लज्जित होत वलितपाशी आली आणि म्हणाली, क्षमस्व हे तपस्व्या ब्राह्मण, आम्ही तुम्हाला चौसरच्या खेळात हरवून जिंकलं आहे. नियमाप्रमाणे आता तुम्हाला आमचे पती बनून राहावे लागेल. आम्ही तुझ्या पत्न्या होऊ इच्छितो. इतर दोन तरुणींच्याही नजरा खाली झुकल्या. वलित एका दैवी समाधानात असल्याने शांतपणे स्मित करून मान डोलावली. देवीचा आपल्यावर विलक्षण प्रसाद झालाय. मी तुमचा ऋणी झालो, तो नरम आवाजात म्हणाला. नागकन्या काहीशा लाजल्या आणि मंदिराला साक्ष करून वलितासोबत गंधर्व विधीने विवाह केला. त्या दिव्य वधूंच्या संगतीने वलितला अपार रत्ने, हिरे जवाहरात आणि सोन्याच्या मोहरा प्राप्त झाल्या. त्याच्या निर्धन जीवनाचे सारे अंधार दूर झाले होते. वडिलांप्रती केलेले व्रत आणि त्याग अखेर फळाला आले होते. काही काळ नागकन्यांसमवेत आनंदाने व्यतीत करून वलितने त्यांचा निरोप घेतला. मी माझ्या गृहिणीकडे, माझ्या प्रथम धर्मपत्नीकडे जाऊन तिला या सुखद घटना सांगतो. आपण पुन्हा लवकर भेटू, अशी ग्वाही देऊन त्याने नागकन्यांचा आशीर्वाद घेतला आणि घरी जाण्यास निघाला. इकडे वलितची पत्नी मात्र गेल्या काही दिवसांत खूप अस्वस्थ झाली होती. रागाने तिने नवऱ्याला घरातून हाकलून दिलं होतं, पण तो खरोखरच घर सोडून जाईल हे तिला उमजलंच नव्हतं. काही तासांनी तिचा राग उतरल्यानंतर आपण किती अतिरेक केला याची जाणीव होऊ लागली. पण स्वाभिमानापोटी ती अजूनही चेहऱ्यावर कठोर भाव ठेवून होती. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, वलित परतलाच नाही. आता तिला काळजी वाटू लागली. गावातल्याही लोकांनी वलित कुठे गेला अशी विचारणा सुरू केली. तिला काहीच उत्तरे देता येईनात. आतून सतत पतीची आठवण येत होती. त्याच्या अनुपस्थितीत घरातील गरिबीने अधिक चटके देऊ लागले. शेवटी तिला पश्चात्तापाने ग्रासले. आपल्या दुर्बुद्धीची फळे किती कटू असतात याचा अनुभव तिला येत होता. रात्री एकटी बसून ती स्वतःशी पुटपुटली, माझ्या वागण्यामुळे वलीतचं इतकं मोठं नुकसान झालंय. तो परत आला तर मी नक्की बदलून जाईन. त्या रात्री तिला डोळ्यांवर झोप आलीच नाही. मध्यरात्रीच्या सुमारास तिला एक भेसूर स्वप्न पडले. वलित भुकेने व्याकुळ होऊन जंगलात कोसळतो आहे आणि त्याला मदतीस कोणीच नाही. धसक्यात तिची झोप उडाली आणि ती पुन्हा हमसून रडू लागली. अखेर तिने देवीसमोर हात जोडले आणि प्रार्थना करू लागली, हे देवी, माझ्या पतीला सुखरूप परत पाठव. मी यापुढे कधीही त्यांना दुःख देणार नाही. पौर्णिमेची तीच रात्र उजाडली.
वलीदच्या घराच्या दाराशी अचानक घोड्यांच्या टापांची धूळ उडाली. त्या निर्धन झोपडीत इतक्या रुबाबदार सवारीचा कधी वावर झाला नव्हता. वलीची पत्नी देवापुढे समई पेटून बसली होती, पण डोळे मात्र नवऱ्याच्या परतण्याची वाट पाहत होते. तिने बाहेरचे आवाज ऐकून दरवाजा उघडला आणि समोरचे दृश्य पाहून थक्क झाली. दोन देखणे घोडे उभे होते. त्यांच्या एका पाठीवर मौल्यवान खजिन्याने भरलेली मोठी पेटी ठेवलेली होती. त्यांच्याजवळच हिरव्या मोत्यांनी जडजडलेला पोशाख परिधान केलेला एक तरुण पुरुष उभा होता. सोनेरी किरणांत त्याचे गौरवर्ण व्यक्तिमत्व लख्ख प्रकाशत होते. क्षणभर तिला वाटलं की एखादा राजकुमार चुकून त्यांच्या दारी येऊन थांबला की काय. तेवढ्यात तो तरुण प्रेमळ हसला आणि पुढे झाला. घरधनिणीकडे पाहून तो शांतपणे म्हणाला, काय ओळखलं का मला? वलीत. ती एकदम हंबरडा फोडून ओरडली. पुढच्याच क्षणी तिने त्याचे पाय घट्ट धरले. तो देखणा तरुण दुसरा कोणी नसून तिचा पती वलीतच होता. स्वतःच्या हट्टी स्वभावाचा त्याग करून पत्नीने त्याच्या चरणांची शरणागती पत्करली. तिच्या डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहू लागले. वलीतने घाईने तिला उठवले आणि उराशी धरले. इतक्यात तिला जाणवले की वलीत कोरा निर्धन नाही, तर रेशमी वस्त्रांनी नटलेला आहे. तिचा विश्वासच बसत नव्हता की हा तोच नवरा वलीत आहे. ती हमसत रडत अपराधी सुरात म्हणाली, मी फार चुकीची वागले रे. तुमच्यासारख्या सज्जन पतीचा मी अनादर केला, मला क्षमा करा. वलीतने तिच्या डोक्यावर हात ठेवला. शांत सुरात तो सांगू लागला, उठ प्रियेस, रडू नकोस. गेलेला काळ जाऊ दे विसरून. खरं सांगू का, तुझ्या रागामुळेच मला देवीची उपासना करण्याची प्रेरणा मिळाली आणि आज आपल्यावर हे सुखाचे दिवस आले आहेत. आता सगळं विसरून नव्याने सुरू करूया. पत्नीने हळूच डोळे पुसले आणि ओक्साबोक्षी रडता रडता हलकेसे हसली. पतीच्या हृदयातील प्रेमाची तिला पूर्ण जाणीव झाली आणि तिचे मनही आता निर्मळ झाले. भगवती लक्ष्मीच्या कृपेने तिचीही बुद्धी शुद्ध झाली आणि वलीत व त्याच्या पत्नीने पुन्हा नव्याने संसाराला सुरुवात केली. पतीवर मनापासून प्रेम करून आणि त्याच्या आदेशाचे पालन करून ती आदर्श पत्नी बनली. वलीदच्या घरात सुखशांतता आणि समृद्धी नांदू लागली. गावकऱ्यांमध्येही या चमत्काराची चर्चा जोरात सुरू झाली. ज्या वलीतला कालपर्यंत दरिद्री म्हणून हिणवले जायचे, तो एका रात्रीत कुबेरासमान धनवान झाल्याची वार्ता वाऱ्यासारखी पसरली. अनेक जण हा चमत्कार ऐकून थक्क झाले. वलितने या घडीला आपल्या सुहृद मित्राचेही मनापासून आभार मानले, ज्याने प्रसंगावधान राखून युक्ती सुचवली होती. नवीन संपत्तीतील काही अंश त्याने विशेष कृतज्ञतेने त्या मित्राला अर्पण केला. अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमेची ही भावपूर्ण कथा समाप्त होते. या कथेतून आपल्या लक्षात येते की श्रद्धा आणि सात्विकतेने केलेल्या व्रताचा महिमा अपार आहे. वलितने अढळ श्रद्धा आणि धैर्य यांच्या बळावर आपले भाग्य बदलून घेतले, तर त्याच्या पत्नीच्या अहंकारातून संकट ओढवले, तरी पश्चात्तापामुळे तिलाही परिवर्तनाचा मार्ग मिळाला. या कथेतून श्रद्धेचे महत्त्व आणि लोभ अहंकाराचे दुष्परिणाम स्पष्टपणे दिसून येतात.
जो कोणी हे कथन श्रद्धेने ऐकेल त्याला कोजागिरी व्रताचे पूर्ण फळ लाभते असे मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या तेजस्वी चांदण्यात ही कथा ऐकल्याने सुखसमृद्धीच्या देवतेची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहो अशी प्रार्थना. आजच्या काळातही कोजागिरी पौर्णिमेची रात्र आल्यावर व्रतकर्ते या कथाचे श्रवण करून रात्र जागवतात. या पौराणिक कथेत दडलेला नीतिशिक्षणाचा अर्थ ध्यानात घेत त्या कथेतून प्रेरणा घेतात. लक्ष्मीदेवीची कृपा संपादन करण्यासाठी श्रद्धा आणि भक्तीची ही कहाणी सर्वांसाठी मार्गदर्शक ठरते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.